तर Manikrao Kokate यांच्या संदर्भात Rohit Pawar यांनी जे ट्विट केलेलं आहे ते आपण पाहूयात. हॅशटॅग जंगली रमी पे आओ ना महाराज, सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही. म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित असताना राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्यामुळे कृषी मंत्र्यांवरती रम्मी खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना आणि सरकारला पीक विमा, कर्जमाफी, भावांतराची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का, असं Rohit Pawar यांनी ट्विट केलंय. हॅशटॅग कधी शेतीवरती या महाराज, हॅशटॅग खेळ थांबवा, कर्जमाफी द्या. तर बेताल वर्तनाआधीची कोकाटेंची बेताल वक्तव्य आपण पाहूयात. ढेकळांचे पंचनामे करायचं का असं वक्तव्य त्यांनी 30 मे 2025 ला केलंय. 4 एप्रिल 2025 ला कर्ज मिळाल्यानंतर शेतकरी लग्न आणि साखरपुडा करतात असं वक्तव्य त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरतीच केलं होतं. जून 2025 मध्ये मागच्या महिन्यात शाश्वत शेतीमालाचे योग्य भाव मिळतील अशी व्यवस्था सरकार म्हणून आम्ही निर्माण करू शकलो नाहीत असं त्यांनी मान्य केलं होतं. याआधी 2022 मध्ये शेतकरी नेहमीच नुकसान भरपाईची मागणी करतात, पण त्यांनी पीक विम्याचा लाभ घ्यावा असं त्यांनी म्हटलं होतं. तर ही सगळी कृषी मंत्री Manikrao Kokate यांची वक्तव्य आहेत.